श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज एक खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहे, जी खूप मोठी समस्या होऊन बसली आहे आणि त्यावर बोलणं ही काळाची गरज आहे. बघा, माझ्याकडे खूप सारे मुलं मुली लहान लहान बिचारे त्यांचे प्रॉब्लेम्स घेऊन येतात आणि खूप कॉमन प्रॉब्लेम असतो तो म्हणजे त्यांच्या गर्लफ्रेंडने बॉयफ्रेंडने त्यांना फसवलेलं असतं. ओके, किंवा मग काही नवरा बायको त्यांच्या पार्टनरने त्यांना फसवलेलं असतं. तर ते लोक इतके डिप्रेशनमध्ये गेलेले असतात, इतके रडत असतात की म्हणजे त्यांचं दुःख बघून मलासुद्धा रडायला येतं. म्हणजे इतके ते लोक स्वतःला सावरू शकत नाही, त्यातनं बाहेर येऊ शकत नाही. तर इतका मोठा हा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे. तर बघा, पहिली गोष्ट तर कुणाला फसवणं हे सगळ्यात मोठं पाप आहे. आणि तुम्ही bhagavadgita वाचा, तुम्ही शिवपुराण वाचा, तुम्ही shivlilamrut वाचा, तुम्ही garudpuran वाचा, तुम्ही कुठलाही महान ग्रंथ वाचा जो स्वतः भगवंताने निर्माण केला आहे, भगवंताने लिहून ठेवलं आहे, ते हंड्रेड पर्सेंट राईट आहे. तर त्यामध्ये प्रत्येक कर्माला ही शिक्षा आहेच. म्हणजे तुम्ही असं नाही की तुम्ही कुणाला फसवाल, तुम्ही कुणाला त्रास द्याल, कुणाला कुणाच्या लाईफशी खेळाल, कुणाच्या फिलिंगशी खेळाल आणि तुम्ही एकदम सुखी राहणार. हायली इम्पॉसिबल, ते शक्य नाही आहे. तुम्ही कुठलाही ग्रंथ वाचा, garudpuran तर तुम्ही नक्कीच वाचा, त्यामध्ये कर्मांची, वाईट कर्मांची, पाप कर्मांची, कुणाला फसवल्याची किती क्रूर, किती वाईट शिक्षा मिळते हे तुम्ही नक्की वाचा. तसंच shivlilamrut नववा अध्याय, यामध्ये पण तुम्ही बघू शकता की तुम्ही जे कर्म करतात, जे कुणाला फसवतात, <clears throat> जे तुमच्या पार्टनरला फसवतात, त्याची तुम्हाला किती वाईट फळं आणि एकदाच नाही फक्त जन्मानुजन्म ती फळं तुम्हाला मिळतात. तर त्यामुळे तुम्ही कुणालाही फसवणं किंवा कुणाच्या फिलिंगशी खेळू नका. तुम्ही फक्त तुमचा टाइमपास होतो, पण समोरच्याच्या लाईफची किती वाट लागते, ती व्यक्ती बिचारी किती डिप्रेशनमध्ये जाते आणि कोणाची जशी दुवा लागते तशी बददुवाही लागते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे जेवढ्या कोणाचे आशीर्वाद घेता येईल, जेवढ्या कोणाच्या दुवा घेता येतील त्या घ्या, त्याच तुम्हाला कामात येणार आहे. शेवटी तुम्ही तुमचे कर्मच सोबत घेऊन जाणार आहे. तुम्ही कितीही पैसे कमवले तरी खालीच राहणार आहे. तुम्ही तुमच्यासोबत ते नेऊ नाही शकणार आहे. किती प्रॉपर्टी कमवा, किती पैसा कमवा, पण जर तुम्हाला तुमचं फक्त इथलं जीवन नाही, जर परलोक पण तुम्हाला व्यवस्थित करायचं असेल, म्हणजे तुमचे पुढचे जन्मही तुम्हाला वाटते की चांगल्या घरात व्हावे, सगळं मला चांगलं भेटावं, माणसाचा जन्म भेटावा, तर तुम्हाला पुण्यकर्म करावे लागतील. कुणाचा तळतळ घ्यावा नाही लागणार. तुम्हाला जेवढे आशीर्वाद घेता येतील लोकांचे, कुणाचे, तेवढे तुम्ही घ्या, तरच तुमचा पुढचा जन्म तुम्हाला चांगला भेटणार आहे. एक्झाम्पल देते, दोन कुत्रे असतात. एक कुत्रा मस्त कारमध्ये फिरतो, त्याला पाहिजे तसं सगळं खायला मिळतं, फिरायला मिळतं, त्याचे खूप लाड असतात. आणि दुसरा कुत्रा रस्त्यावर फिरतो, त्याला कोणी दगड मारतं, कोणी लात मारतं, त्याचे खायचे पण हाल असतात. मग हे काय असतं? आहे तर दोघं कुत्रेच. मग असं का होतं? तर हे पूर्वजन्मीचे papkarma असतात किंवा पुण्यकर्म असतात. ज्याने पुण्य केलं आहे त्याला चांगला जन्म भेटणार, त्याला सगळं छान भेटणार. तसंच दोन मुलं आपण बघतो, एखादा मुलगा खूप सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येतो, त्याला सगळं चांगलं भेटतं, आई वडील, त्याचे आजी बाबा, सगळं, तो एकदम ऐश करतो, चांगलं जीवन जगतो, त्याला सगळं अवेलेबल असतं, त्याला सगळे प्रेम करणारे लोकं भेटतात. हे काय असतं? हे त्याचं पूर्वजन्म असतं, त्याचं पूर्वजन्मीचं पुण्यकर्म असतं. आणि एक मुलगा बघतो आपण रस्त्यावर कुठे राहतो, त्याला खायलाही भेटत नाही, कोणी त्याला विचारतही नाही, कोणी केअर करणारं पण नसतं, कुठे राहतोय कुठे पडतोय कोणी लक्षही देत नाही, खायचे पण हाल असतात. हे काय असतं? पूर्वजन्मीचं papkarma असतं. म्हणजे आपण असं हे नाही करू शकत की याला इतकं छान काय किंवा त्याला तितकं कमी काय. हे सगळं मागच्या जन्माची तुमचीच कर्म असतात जी फिरून येत असतात. त्यामुळे कर्म करताना, प्रत्येक गोष्ट करताना विचार करून करा. आणि जे हाल होतात ना ते बघते ना मी, मला रडायला येतं त्या मुला मुलींचे दुःख ऐकून. म्हणजे तुम्ही फक्त मुली फक्त जर तुम्हाला जर माहिती की ह्या मुलाशी तुमचं लग्न नाही होणार आहे तर तुम्ही का त्या मुलाशी खेळतात? का तुम्ही त्याचं लाईफ बर्बाद करतात? त्याचं करिअर असतं बिचाराचं, तो इमोशनल असतो, तो हळवा मुलगा असतो, आणि तुम्ही काय तुमच्या फक्त शॉपिंगसाठी, हॉटेलिंगसाठी, पैसे उडवण्यासाठी त्या पोराच्या फिलिंगशी खेळतात, त्याचा यूज करून घेतात. आणि नंतर जेव्हा लग्नाची वेळ येते तेव्हा गव्हर्नमेंट जॉबवाला पोरगा बघून त्या मुला त्या मुलाला बिचारायला लाथ मारतात. हे किती तुमच्या बुद्धीला, तुमच्या नीतिमत्तेला पटतं का? म्हणजे किती तुम्ही अन्याय करताय त्या मुलावर. म्हणजे तुम्ही किती समोरच्यावर अन्याय करा, तुम्ही किती स्वतःला ग्रेट समजा, पण कुठेतरी देव बसलाय, तो बघतोय. आणि कुणावर अन्याय करणं हे खूप मोठं पाप आहे आणि अन्याय सहन करणं हेही तितकंच मोठं पाप आहे. त्यामुळे कुणाशी खेळू नका. जर तुमची लायकी नाही आहे ना समोरच्याशी लग्न करायची तर त्याच्याशी खेळू नका. तुमच्या तुमच्या ऐश आरामासाठी त्या मुलाशी खेळू नका, त्याचं लाईफ बर्बाद नका करू. तुमच्यासारखे सगळेच फालतू नसतात, काही मुलं चांगले पण असतात, त्यांची लाईफ बर्बाद होतं, त्यांच्या आईवडिलांसाठी त्यांचा मुलगा सगळं काही असतो. तर तुम्ही फक्त तुमच्या ऐशोआरामासाठी त्या पोराच्या लाईफशी खेळू नका. उद्या तो बद्दुआ देणार आहे, त्याचे आईवडील पण बद्दुआ देणार आहे, तर तुम्हाला कुठंतरी लागणार आहेत. असं नाही कुणाची दुआही खाली जात नाही आणि बद्दुआही खाली जात नाही. त्यामुळे असं करू नका. आणि मुलांनी पण, जे मुलं पोरी फिरवतात त्यांनी पोरीच फिरवा, त्या फालतू टाईपच्याच पोरी फिरवा. एखादी चांगली पोरगी तिला उगाच इमोशनमध्ये अडकून तुमच्या टाइमपाससाठी तिच्या फिलिंगशी खेळू नका. ती पण रडते, ती पण बद्दुआ देते, त्या पण तुम्हाला कुठेतरी लागतात. त्यामुळे मुलांनी पण आणि मुलींनी पण हे सगळं लक्षात घ्यायचं आहे. कुणाचं लाईफ रस्त्यावर पडलेलं नसतं, त्यामुळे कुणाशी खेळू नका, कुणाच्याही बद्दुआ घेऊ नका. त्या कुठेही कशाही लागतात आणि तुमची कर्म ही फिरून येतात. असं नाही की तुम्ही तुम्ही एखादी मुलगी आहे, ती दहा मुलं फिरवेल आणि ती अशी अपेक्षा ठेवली नाही मला खूप असा राजा हरिश्चंद्र सारखा नवरा भेटणार आहे, हायली इम्पॉसिबल, नाही भेटणार. तू जर दहा पोरं फिरवले तर त्याने पण दहा पोरी फिरवलेल्या असतील आणि जरी नसेल तरी तुला चांगला भेटलाच तुझ्या नशिबाने, तर पुढे जाऊन त्याच्या लाईफमध्ये दहा पोरी बाया येणार आहे. ओके, कारण तुमचे कर्म हे फिरून येत असतात. असं कुठलंही कर्म नाही की जे फळ दिल्याशिवाय शांत बसतं. सेम मुलांच्या बाबतीत आहे, तुम्ही जर दहा पोरी फिरवणार तर तुम्ही सद एकदम सती सावित्री मला बायको भेटेल अशी अपेक्षा नका ठेवू. तिच्याही लाईफमध्ये तिला दहा पोरांनी फिरवलेलं असणार, कारण तुमचे कर्म आहे ते फिरून येणार. नसेल फिरवलं, ती जरी बिचारी चांगली असेल तर नंतर तिला कोणीतरी वेडात काढेल, नंतर कोणीतरी तिच्या मागे लागून ब्लॅकमेल करून काही करून पोरं तिला यूज करू शकतात. म्हणजे बघा, सांगायचं एवढंच आहे की कुणाच्या लाईफशी खेळू नका, कुणाचं लाईफ बरबाद करू नका. हे अत्यंत महापाप आहे आणि त्याला शिक्षाही तेवढीच डेंजर आहे. त्यामुळे सावध राहा, कुणाचं लाईफ बरबाद करू नका. श्री स्वामी समर्थ.